स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. 8767169304, 7218682821, 8788543141.
आनंदाचा शिधा हिंदूंची मतं मिळवण्यासाठी वाटला होता का, असा खडा सवाल शिवसेना ठाकरे पक्षाचे माजी आमदार Vaibhav Naik यांनी केलाय. आनंदाचा शिधा बंद करण्याचं कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी द्यावं, असं आव्हान देखील त्यांनी दिलंय.
महायुती सरकारने एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना गणपतीच्या वेळी आनंदाचा शिधा म्हणून लोकांना शिधा देण्यात आला 100 रुपयामध्ये. आणि आज शिंदे फडणवीस सरकारने त्यावेळी लोकांकडनं हिंदूंचे सण आहेत म्हणून आम्ही आनंदाचा शिधा देतोय म्हणून सांगितलं, लोकांना मदत करतो म्हणून सांगितली. आणि आज आमच्यासारख्या सर्व हिंदूंचे आज सण असताना सुद्धा महाराष्ट्रातील जनतेला निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलेला आनंदाचा शिधा आज मात्र गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये देण्यात आला नाही, याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. एकीकडे आनंदाचा शिधा आनंदिनीचं नाव असल्यामुळे यावेळचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी दिलं नाही, की निवडणुकीमध्ये सरकारच्या तिजोरीमध्ये खडखडाट असल्यामुळे दिलं नाही, की फक्त निवडणुकीपुरतेच हिंदू लागतात, हिंदूंचे सण आठवतात म्हणून दिला नाही, याचा सवाल राज्य सरकारने द्यावा. आणि त्याचबरोबर सर्व आम्ही हिंदू समाजाच्या वतीने आनंदाचा शिधा गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये गेल्या वर्षी निवडणुकीपुरता दिला आणि ह्या वर्षी दिला नाही, त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.